नमस्कार मित्रांनो, आज सतरा तारीख. काल पिंपरीला gulabraopatil यांनी सभा घेतली. त्या सभेमध्ये त्यांनी म्हटलं की रमेश माणिक पाटील व त्याच्या आईला आम्ही ग्रामपंचायतमध्ये पाडलं गाडलं. Gulabraopatil किती खोटं बोलतात हो तुम्ही. माझी आरशी ऐंशी वर्षाची आई ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उभी तरी होती का? माझी आई एकच वेळेस निवडणुकीमध्ये उभी राहिली आणि त्या गावाची सरपंच राहिली माझी आई पाच वर्ष. आणि तुम्ही म्हणतात की रमेश माणिक पाटील याच्या आईला आम्ही ग्रामपंचायतमध्ये पाडलं, रमेश माणिकला ग्रामपंचायतमध्ये पाडलं. किती खोटं बोलतात gulabraopatil तुम्ही. रमेश माणिक पाटील ग्रामपंचायतमध्ये उभा तरी होता का? अहो gulabraopatil, तुम्ही पालकमंत्री असताना, मंत्री असताना, आमदार असताना, तुमच्याबरोबर संजय पवार असताना मी जळगाव जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्व बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या लोकांनी मला जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतांनी निवडून दिलं. आणि तरी म्हणतात तुम्ही रमेश माणिकला आम्ही ग्रामपंचायतमध्ये पाडलं, रमेश माणिकच्या आईला आम्ही पाडलं. माझी आई निवडणुकीमध्ये उभी नव्हती, मी उभा नव्हतो, माझ्या घरातील काही सदस्य उभे असतील, ते पडले असतील. हार जीत तर लागू असते gulabraopatil. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दहा वर्षापासून आमदार आहात, मंत्री आहात, तुम्ही धरणगाव शहराला पाणी का दिलं नाही गुलाब भाऊ? आज बी पंचवीस पंचवीस दिवसांनी, वीस वीस दिवसांनी का पाणी येत आहे? तुमच्या धरणगाव शहरामध्ये सट्टा, पत्ता, जुगार, कुत्ता छाप दारूने इथे इथे किती थैमान घातलेला आहे gulabraopatil. अहो त्याच्याविषयी बोला ना तुम्ही. त्याच्या बरोबरीचं गाव नशिराबाद गाव, त्या नशिराबाद गावामध्ये आजही पाणी मिळत नाही आहे गुलाब भाऊ. तुम्ही त्याच्याविषयी बोला ना गुलाब भाऊ. अहो काल आमची सिरसोली गावामध्ये सभा झाली गुलाब भाऊ, तुम्ही त्या सिरसोली गावामध्ये सभा बी घेऊ शकत नाही गुलाब भाऊ. त्या गावामध्ये महिना महिना पाणी भेटत नाही गुलाब भाऊ. आम्ही मसावत गावामध्ये सभा घेतली भाऊ, त्या गावामध्ये बारा वर्षापासून ते मढं पडलेलं आहे रेल्वे पुलाचं, ते पुरवत नाही भाऊ आपल्याकडनं. गुलाब भाऊ तुम्ही काहीच काम केलं नाही आणि तुम्ही स्टार प्रचारक म्हणून त्या संजय पवारांना फिरवतायत. मी म्हणतो तुम्हाला, तुम्ही आमदार म्हणजे संजय पवार आमदार, आमचा देवकर आप्पा आमदार म्हणजे नाथाभाऊ आमदार, देवकर आप्पा आमदार म्हणजे शरद कोडी आमदार, देवकर आप्पा आमदार म्हणजे गुलाब वाघ माळी समाजाचे गुलाब वाघ आमदार, देवकर आप्पा आमदार म्हणजे सुरेश नाना तेली समाजाचे सुरेश नाना आमदार, देवकर आप्पा आमदार म्हणजे बारा बलुतेदार अठरा पगड जातीचा उमेदवार देवकर आप्पा आमदार. आणि तुम्ही आमदार म्हणजे गुलाब भाऊ संजय पवार आमदार. संजय पवारजवळ आम्हाला कामं घेऊन जावं लागेल आणि लोक संजय पवारजवळ जायला तयार नाही भाऊ. तुमचा स्टार प्रचारक कोण आहे त्याचा जरा विचार करा आपण.
माझ्यावर वैयक्तिक टीका करून भाऊ तुमचं काय नाही, तुम्ही विकास कामं काय केले सांग ते सांगा. का तुम्हाला गावागावामध्ये गुलाब भाऊ, का तुम्हाला दहा दहा पाच पाच बोकडे मारावे लागताय? का गावागावामध्ये तुम्हाला सर्व वाड्या वस्तींमध्ये लाख लाख दोन दोन लाख पाच पाच लाख रुपये द्यावे लागतात? गुलाब भाऊ, वारं फिरलंय, तुम्ही पडून गेलेले गुलाब भाऊ. तुमच्या स्वतःच्या गावामध्ये तुम्हाला एक मताची तरी लीड भेटते का ते बघा गुलाब भाऊ. जे गाव तुमच्याबरोबर नव्वद टक्के उभं राहत होतं ते गावांनी ठरवून घेतलेलं आहे. काल तुमच्या गावामध्ये एकाहत्तर हजार गोरगरिबांनी देवकरप्पांना पैसे जमा करून दिले भाऊ. तुमच्याबरोबर कोण आहे हे लोक बघतात भाऊ. तुमच्या स्टेजवर जे बसतायत तेच तुम्हाला भाषण करून पाडणार आहे. ज्यांना कोणी घरी चहा प्यायला बोलत नाही गुलाब भाऊ, चहा बी प्यायला बोलत नाही बरं, त्यांना तुम्ही त्यांचे स्टार प्रचारक केलेले आहेत. कोणी म्हणू शकत नाही. तुमच्या व्यासपीठावर बसलेल्यांना मला सर्वांना विचारायचं आहे की तुमचा स्टार प्रचारक जो आहे तो म्हणतोय छोट्या समाजाचा ह्या काय बोलतोय तो भाऊ तुम्हाला, आणि त्याच्याकडे बघून तुम्हाला मतदान भेटणार आहे असा जर समज आहे तुमचा गुलाब भाऊ, तर तुमची दिशा चुकलेली आहे आणि तुमची दिशा चुकल्यामुळे तुमची दशा फार वाईट होणार आहे. गुलाब भाऊ, माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यावर जो वाईट काळामध्ये तुमच्याबरोबर होता, माझ्यावर टीका करू नका गुलाब भाऊ. मी बोललो होतो की गुलाब भाऊंची परिस्थिती एवढी खराब आहे की गुलाब भाऊंना भाड्याने माणसं आणावे लागत आहेत, त्याचा तुम्ही शब्दाचा अपशब्द केला. माझ्या आईवर टीका करताय, माझ्यावर टीका करताय. भाऊ, मी जर बोललो तर तुमचा आवाज उठणार नाही हो. तुम्ही माझ्या पोरांवर काय बितवलेली आहे मला ते बोलायला भाग पाडू नका भाऊ, अशी माझी विनंती आहे. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करणार आहे. देवकर आप्पा निवडून येणार आहे ही काळ्या दगडावरची भगवी रेषा आहे. त्याचं कारण असं आहे की जळगाव जिल्ह्याला, जळगाव मतदारसंघाला जो गद्दारीचा डाग आपल्या रूपेनं लागलेला आहे, तो गद्दारीचा डाग या जळगाव ग्रामीणमधल्या जनतेने पुसवायचं ठरवलेलं आहे. जळगाव ग्रामीणच्या जनतेने हे निवडणूक हातात घेतलेली आहे gulabraopatil, त्यामुळे तुम्ही पडणार आहात. आणि तुम्ही का पडणार आहात तर तुमच्याबरोबर जी मंडळी आहे ना, ही कधीच तुमच्या काळात नव्हती. तुमच्याबरोबर पंचवीस वर्षाच्या राजकारणामध्ये जे जे लोक बरोबर होते ते सर्वेचे सर्वे आज तुमच्या स्टेजवर कोणी नाही. तुमच्या स्टेजवर कोण कोण आहे जरासं मागे वळून पहा. मागच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी तुमच्यावर अभद्र भाषे भाषेमध्ये टीका केल्या, आज ते तुमचं कौतुक करताय. ते का कौतुक करतायत याचं कारण जनतेला समजत नाही का भाऊ? तुमच्याबरोबर मलिदा गँग आहे, तुमच्याबरोबर गुलाब भाऊ बिकाऊ माल बिकाऊ माल तुम्ही जमा केलेला आहे. देवकर आप्पाजवळ आता टिकाऊ माल आहे म्हणून गुलाब भाऊ तुम्ही पडणार आहात. तुमच्या पाडदीमध्ये सुद्धा तुम्हाला लीड नाही गुलाब भाऊ, तुम्ही पडून गेलेले आहात. जनतेला फक्त तेवीस तारखेला माहिती पडायचं बाकी आहे. आपण आताही सुधरून जा अशी मी आपल्याला विनंती करतो. माझ्या आईबद्दल माझ्याबद्दल बोलू नये अशी मी हात जोडून विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. Ramkrishna Hari. वाजवा तुतारी, गाळा गद्दारी. देवकर आप्पा पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा. धन्यवाद.